नमस्कार मंडळी मंडळी आता आपण अ, हिंद केसरी वडकी मैदानात आहे आणि वडकी मैदानाचं एक नियोजन चांगल्या प्रकारे असतं. आज अ, सप्त हिंद केसरी बकासूर आणि ghotcha sarjya आज चांगली गाडी पळालेली आहे आणि गटपास झालेली आहे. तर आज अ, घोटच्या सर्जाला अ, एक बॉडीगार्डची टीम आज बोलवलेली आहे. तर अ, आज मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं नाव करण हांडे देशमुख.
आणि अ, आज कसं वाटतंय मैदानामध्ये आल्यानंतर?
लय लय खूप चांगलं वाटलं आम्हाला.
हम्म.
सर्जा आणि बकासूरची दौड बघून आम्हाला लय आनंद आनंद झाला आहे. आणि आता सेमीफायनल फायनल पण आहे, ते पण आम्हाला माहिती आहे आमचेच बैल जिंकणार आहे.
आता तुम्ही पुण्यामध्ये असता तर अ, तुमचं थोडं आम्हाला अ, हे हे सांगा, कंपनी वगैरे कोणती आहे तुमची?
आमच्या कंपनीचं नाव ए सी पी बाउन्सर आहे आणि आमच्या मालकाचं नाव अजय भाऊ पराठे आहे.
हम्म.
हां,
आता किती लोकांची टीम आहे आपली?
आमची वीस लोकांची टीम आहे.
वीस लोकांची टीम आहे. आज प्रथमच एक अ, बैलासाठी आहे मालकाने एक बॉडीगार्डची टीम आणलेली आहे, तर काय वाटतंय आज तुम्हाला?
आम्हाला लय आनंद झाला आहे की आज हे माणसं म्हणजे आमच्या अं, बैलासाठी जे पण बॉडीगार्ड आले आहे आज, ते खूप खूप आनंद होतो आहे आम्हाला. का सेलिब्रिटीसाठी पण बोलवतात आणि आज ह्यांना बोलवलं म्हणजे आम्हा आमच्यासाठी तर ते पण सेलिब्रिटी आहे ना, आम्हाला त्यां त्यांचं पण सर्व्हिस द्यायची. आम्ही आमच्या कामाने खूप खुश आहे.
आज घोटचा सर्जाबद्दल काय सांगता तुम्ही?
ghotcha sarjya म्हणजे आम्ही काय शब्दच नाही हो, शब्द नाही माझ्याकडे. जो तो पळाला आहे त्याच्यासारखं कोणीच नाही आत्तापर्यंत तरी मी बघितलं, त्यासारखं कोणी नाही. म्हणजे सेमीफायनल फायनल आमच्याकडून तर तोच विजय.
चालतंय दादा, धन्यवाद.
खूप खूप.
दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम अभिनंदन, कारण ब- बरेच मैदान ghotcha sarjya आणि अ, हिंद केसरी बकासूर आपला जाईन त्या मैदानामध्ये एक नंबर फायनल करतोय आणि आज पण अ, हिंद केसरी वडकी मैदानात तर अ, आलेलो आहे.
छोटिया बाय छोटी.
तर अ, गटपास झालेला आहे. तर आगामी निग- नियोजन तुमचं कसं होतं आज बकासूर बरोबर?
नाही, आमचं अगोदरच नियोजन ठरलं होतं. मैदानाची तारीख जशी डिक्लेअर झाली तसं आमचं नियोजन पडलं होतं की अं, याच मैदानामध्ये आम्ही पळणार होतो, पण आम्ही पायरा फोडला नव्हता.
हम्म. आणि आज मैदानाची तुम्हाला कशी वाटली धावपट्टी वगैरे?
नाही, मैदानाची धावपट्टी अगदी पाहिजे तशी आहे.
हम्म.
अं, जशी आम्हाला धावपट्टी पाहिजे तशी धावपट्टी.
आता किती मैदान बकासूर बरोबर पळालेले?
तर आम्ही पाच सहा मैदानं बकासूर पळालो.
पाच सहा मैदान बकासूर बरोबर तुम्ही पळालेले. तर अ, तुम्हाला सगळ्यात अ, तुमचं आवडतं मैदान कोणतं आहे याच्यातलं?
आता आम्हाला तसं वडकी होतं आणि आता पुसेगाव.
हम्म. आता पुसेगाव. पुसेगावची कशी तयारी चालू आहे आता?
पुसेगावची तयारी झालेली आहे आमची.
कसं होतं घोटचं सर्जाचं घरचं नियोजन कसं असतं आता तुमचं?
आता घोटचं घरचं नियोजन असं असतं की आता इतके दिवस बैल इथं वरती होतं, साताऱ्याला होता.
हम्म.
त्यानंतर आता आम्ही पंधरा दिवस झाले बैल मुंबईला नेलाय.
हम्म.
रात्री बैल परत इथं आणला होता आणि आता परत वडकीसाठी येईल इकडे, ह्याच्यासाठी येईल परत पुसेगावसाठी.
आता मध्ये मैदान आहे का कोणतं दुसरं?
नाही, आता नाही, पुसेगाव डायरेक्ट.
पुसेगाव. नियोजन कसं असतं मुंबईला गेल्यानंतर तुमचं सर्जाचं?
नियोजन आमचे जे सगळे भाऊ आहेत ते नियोजन करतात. अरुण पाटील, जगदीश कोळी, अनंत पाटील, एकनाथ पाटील हे सगळे तिथे नियोजन करतात. संताजी गोंडली.
तर सर्जा आपला घरच्या गाईचा आहे ना?
हा घरच्या गाईचा आहे, म्हणजे ज्याच्याकडे आमचा मोठा सर्जा सांभाळायला आहे त्या मोठ्या सर्जाचंच ब्रीड आहे.
हम्म. मोठ्या सर्जाची ब्रीड आहे.
हा, मोठ्या सर्जा.
आता मित्र परिवार भरपूर होत चाललेला आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये, तर काय सांगसान बैलगाडा क्षेत्राबद्दल आज?
नाही, हा बैलगाडा क्षेत्र असं आहे की नवीन नवीन मित्र जोडतो, त्याच्यामुळे नवीन नवीन संबंध जोडले जातात. आपण कुठे जरी असलो, काही प्रॉब्लेम जरी आला तरी पण सगळेजण आपल्याला सपोर्ट करतात त्या विषयामध्ये.
आज कोण होतं ड्रायव्हर?
बबलू चाचा होते.
बबलू चाचा. कशी गाडी पळाली आज?
गाडी एकदम सुंदर पळाली.
आणि आज मैदानात आल्यानंतर ना आम्हाला सर्जापाशी आपले बॉडीगार्ड दिसले.
नाही, बॉडीगार्ड दिसले म्हणजे असं आहे की माझी मेवण्याची स्वतःची सिक्युरिटी आहे.
हां
आता आम्ही पुण्यातलीच असले, सासरवाडी असल्या कारणामुळे आता बैल इथं पळायला येणार आहे म्हणून आज आम्ही ते त्यांना हे दिले.
हां तर काय सांगसान आज त्यांच्याबद्दल, काय सांगसान? आज भरपूर आलेले आहे, आज पहिल्यांदाच आले मैदानात, कारण आतापर्यंत तर बैलगाडा क्षेत्रामध्ये असं घडलं नाही आणि आज पहिल्यांदा दिसले आम्हाला मैदानात.
नाही, आता कसं असतं की सेलिब्रिटीना भेटते, आता त्यांनी पण आपलं नाव केलं म्हणजे तो पण आमच्यासाठी सेलिब्रिटीच आहे ना.
आणि ज्यावेळेस मैदानामधून सर्जा ज्यावेळेस आला वरती तर पब्लिकचं वातावरण बघितलं तर लई पब्लिक होते आज.
पब्लिकचं प्रेम सर्जावर आणि बकासूरवरती भरपूर आहे, त्याच्या हिशोबाने आमच्याकडे पब्लिक येते. आणि आम्ही पब्लिकला कधीच फोटो काढू नका किंवा काय करू नका, फक्त आम्ही एवढं सांगतो की तो आता पळून आलाय तर तुम्ही एक अर्धा तास थांबा जरा.
सर्जा आता कोणकोणत्या बैलांबरोबर पळायला चांगला आहे?
आता सगळ्या नामचित बैलांबरोबर पळाला,
म्हणजे अजून कोणत्या बैलांबरोबर पळाला बकासूर सोडून?
बकासूर कॉकटेल बरोबर पळाला, बब्या बरोबर पळाला, बऱ्याच बैलांबरोबर पळाला.
आता किती वाजता निघाले होते काल तुम्ही?
काल ही लोक दुपारी बारा वाजता निघाली होती आणि आम्ही आता सकाळी पाच वाजता निघालो.
यायला किती वेळ लागला तुम्हाला मैदानात?
तरी पण आम्हाला अडीच तीन तास लागले.
आता मुंबईवरनं जर यायचं म्हणलं तर भरपूर अंतर आहे, मग मैदानात आल्यानंतर मग पुढची तयारी कशी असते
नाही, मैदानात आल्यानंतर पहिले मेन गोष्ट म्हणजे त्याला कुठं सुरक्षित ठिकाणी पहिले बांधणं, याच्यासाठी आम्ही पहिले जागा शोधतो की बाबा जागा सावलीची आहे का किंवा आम्हाला परत नेट बांधायला भेटेल का, या आम्ही सगळ्या गोष्टी पहिले बघतो आणि मग तसं नियोजन करतो.
तुमची? आता गॅप किती देता तुम्ही बैलाला?
आमचा आठ दिवसाचा दहा दिवसाचा गॅप असतो, जास्ती पण असतो पण कमी नाही.
आता मधल्या वेळामध्ये कसं असतं की बैल आरामावरती असतो, मग त्याला खाणं वगैरे काय राहतं असं?
हो, सगळं जसं काय एक प्रकारे आपण जसं मुलाला सांभाळतो त्याच्यापेक्षाही जास्ती त्याला सांभाळतो आम्ही.
आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव केलेलं आहे सर्जाने, कारण बैलगाडा क्षेत्रामध्ये जे नाव होतं ते कुठं पाहायला भेटत नाही आपल्याला.
नाही, खरीच गोष्ट आहे. सगळीपेक्षा जे बैलगाडी क्षेत्रातलं जे नाव होतं ते अति नाव होतं.
आता खुराक काय असतो बैलाचा?
आता बघा, घरी त्यांना मका असतो, ज्वारी असते, वाडा असतो आपला, त्यानंतर त्याला मठ भरडा असतो, उडीद भरडा असतो.
दूध असतं,
आणि अं, वाळलेली वैरण वगैरे काय राहतं?
सगळे सगळे असतं.
सगळे राहतं. व्यायाम वगैरे कसा घेतात त्याचा?
व्यायाम शक्यतो त्याला काय तशी गरज लागत नाही, कारण आम्ही जे आठ दिवसात दहा दिवसातून बाहेर काढतो ना, त्यामुळे त्याला काही तशी सरावाची गरज लागत नाही. पण अधूनमधून कधीतरी पोहणी वगैरे टाकतो आम्ही.
आणि अं, मैदानाचं नियोजन चांगलं होतं, तर कसं आता सेमी फायनल कसं वाटतंय?
नाही, सेमी आणि फायनल पण चांगली होईल.
सेमी आणि फायनल चांगली होईल. तर अं, मंडळी, आता आपण घोटचे सर्जापाशी आलेलो आहे आणि घोटच्या सर्जाचे मालक आपल्याला भेटलेले आहे. तर अं, सर्जाची मुलाखत आपण घेतलेली आहे मालकांकडून आणि आज बॉडीगार्ड पण आहे त्यांचे, नाही का? आज अं, नवीन आपल्याला बैलांचे जे अं, संरक्षणासाठी बॉडीगार्ड आज आणलेले आहे त्यांनी. तर मुलाखत अं, कशी वाटली कमेंट करून सांगा आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊ.
हम्म.
एक फोटो.